आहे आप माळेगावच्या यात्रेमध्ये काय कनेक्शन आहे काय?
हो सर.
नाही, परंपरा आहे. म्हणजे अनेक वर्ष आमच्या घरचे पंजोबा असतील, आजोबा असतील, साहेब असतील, आम्ही असो, ह्या खंडेरायाच्या जत्रेमध्ये येऊन खंडेरायाचं दर्शन घेणे आणि ह्या अश्व बाजारामध्ये आपलं घोडं येऊन, पहिल्या तर काळामध्ये घोड्यावर बसून यायचे, आता घोड्यावर बसून यायची व्यवस्था नाही तर पण घोड्याला आणण्याची व्यवस्था आणि इथे येऊन रावटी ठेवण्याची व्यवस्था, ही परंपरा अनेक पिढ्यानपिढ्या चालू आहे. ही पुढे आम्ही कायमस्वरूपी तशी चालू ठेवलेली आहे.
साहेब ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी सुद्धा या ठिकाणी येत होते. जेव्हा तुम्ही माळेगावच्या यात्रेमध्ये येत होतात तेव्हा काही एखादी आठवण त्यांची आठवते काय?
या अनेक अशा प्रचंड आठवणी आहेत. इथल्या प्रत्येक व्यक्तीकडे साहेबांची एक आठवण तुम्हाला सापडेल असा हा माळेगावचा परिसर आहे. अनेक वर्षापासून ते लहान असल्यापासून येतात, माळेगाव खंडेरायाचे दर्शन घेतात. मुख्यमंत्री झाले तरी त्या भागातला विकास असेल, त्या परिसरातला विकास असेल, जे काही सहकार्य त्यावेळेस करायचं अपेक्षित होतं त्या भागाच्या परिसरासाठी त्यांनी केलं. अशोकराव चव्हाण साहेब असतील, अजून काही स्थानिक नेते असतील, या सगळ्यांनीच ह्या परिसरामध्ये चांगलं काम करण्याचा प्रयत्न ते करतात आणि त्या त्या पद्धतीनं काम सुरूच आहे.
साहेब जरी आपल्यात आज नसले तरी त्यांच्या आठवणी आपल्यासोबत खूप आहेत. परंतु ज्यावेळी तुम्ही या यात्रेमध्ये येत असतात, जेव्हा तुमची घोडी पाहता त्यावेळी म्हणजे की साहेबांची आठवण किंवा माळेगावच्या यात्रेशी आपलं जिव्हाळ्याचं नातं आहे, एकंदर कसं वाटतं यात्रेत आलं?
चांगलंच वाटतं, प्रसन्न होतं मन येऊन, खंडेरायाच्या चरणी येऊन नतमस्तक झाल्यानंतर बरं वाटतं. आणि इथं एक चांगलं सलोख्याचं वातावरण आहे, सगळे लोक इथे येतात, नवीन लोक भेटतात, जुन्या आठवणी परत ताज्या होतात आणि मनाला प्रसन्नताच वाटते. Thank you.